तर नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये जो इंद्रजित असतो त्याच्यासमोर जी राणी असते ती घोषणा देते, बोलती की आम्ही काही झालं तरी आमच्या मागण्या मान्य करा. पण इंद्रजित काय मागण्या मान्य करायला तयार नसतो. तो बोलतो, मी बिलकुल तुमच्या मागण्या मान्य करणार नाही आणि मी सांगतोय तेच कायदा इथं चालणार आहे. त्यानंतर जे आबा असतात ते बोलतात की यांचं ऐक तू इंद्रजित, आणि हे बघ असं चालत नाही, तुझा कायदा नाही आहे, कायदा सरकारचा आहे, तुझे फक्त नियम आहेत आणि ते नियम तू पाळले पाहिजेत. कामगारांना ओव्हरलोड होतं आहे. राणी बोलते की मी 24 तास काम करायला तयार आहे, पण तू प्लीज मधी बोलू नको आणि हे बघ तर मी अजिबात बिलकुल ऐकून घेणार नाही. राणी बोलते, बिलकुल मला चालणार नाही, कारण मी काही झालं तरी आमच्या मागण्या मान्य करा. त्यानंतर जो इंद्रजित असतो तो बोलतो, मी मागण्या मान्य करणार नाही. तर राणी बोलते, ज्यांना कोणाला या हक्कासाठी माझ्या पाठीमागं या, मी पलीकडे चालली. आणि त्यानंतर जो इंद्रजित असतो तो बोलतो, हे बघ तुझ्या मागं जर यामधलं एक जण जरी आला ना तर मी तुला नोकरीवर ठेवीन आणि तुम्ही सगळे ऐका रे, तुम्हाला सर्व जर हिच्या पाठीमागे गेले ना तर मी सर्वांना नोकरीवरून काढेल आणि हिला नोकरीवर ठेवील, असं इंद्रजित सर्व कामगारांना धमकी देतो. त्यानंतर जी राणी असते दुसऱ्या साईडला जाऊन उभी राहते. ती बोलते, आमच्या मागण्या मान्य करा, मान्य करा. तर जो इंद्रजित असतो तो बोलतो, मागण्या मान्य होणार नाही. राणी बोलते, आमच्या छोट्याशा मागण्या आहे, आम्हाला फक्त 3 शिफ्टमध्ये काम द्या, म्हणजे कामगारांना आरामाची पण गरज आहे, आराम पण भेटेल. त्यानंतर कोणीही ते राणीच्या पाठीमागे यायला तयार नसतं. तेवढ्यात जे आबा असतात ते राणीच्या पाठीमागे येऊन उभा राहतात. त्यानंतर जे कामगार असतात ते हळूहळू पाठीमागे यायला लागतात आणि सर्वजण राणीच्या पाठीमागं आणि आबाच्या पाठीमागे येऊन उभा राहतात. त्यानंतर राणी ते मोठ्याने ओरडतात, आमच्या मागण्या मान्य करा, मान्य करा. त्यानंतर इंद्रजित बोलतो, आबा तुमचं काय चाललं आहे, तुम्ही आमच्या बाजूनं पाहिजे, तुम्ही तिकडं काय करताय? आबा बोलतात की तू चुकीचा आहे इंद्रजित, आणि हे बघ यांच्या छोट्याशा मागण्या आहेत, तुम्ही जोपर्यंत यांच्या मागण्या मान्य करणार नाही तोपर्यंत मी बिलकुल हटणार नाही, असं आबा बोलतात. इंद्रजित बोलतो, तुम्हाला काय करायचं आहे ते करा, पण तुम्ही या बाजूनं उभा राहा, बिलकुल मी ऐकणार नाही आणि तुमच्या बिलकुल मागण्या मी मान्य करणार नाही, ही गोष्ट डोक्यात घालून घ्या तुम्ही. तर आबा बोलतात, छोट्याशा तर मागण्या आहे त्यांच्या, काही हरकत नाही ना मागण्या मान्य करायला, तेवढ्या कर तू. आणि हे बघ हे सगळं धोरण आहे, याचा कामगारांनाच फायदा आहे. राणी बोलती, आम्हाला फक्त 3 शिफ्टमध्ये काम द्या, 8-8 तासाची शिफ्ट, आम्ही काम करायला तयार आहोत 24 तास, पण तुम्ही शिफ्टमध्ये काम द्या. तर तेवढ्यात जो इंद्रजित असतो तो बोलतो, नाही मी बिलकुल ऐकणार नाही. तेवढ्यात तिथं इंद्रजितचा PA येतो आणि बोलतो, सर आपण जर असं केलं तर आपल्या कंपनीला नक्कीच फायदा होईल. त्यानंतर इंद्रजितची आई पण त्याला समजवते. त्यानंतर इंद्रजित बोलतो, ठीक आहे, मी मान्य करायला तयार आहे. त्यानंतर इंद्रजित बोलतो, पण सगळ्या गोष्टी आमच्या पद्धतीने झाल्या पाहिजे, सगळ्यांना शिफ्ट माझ्या पद्धतीनं मी देईल. त्यानंतर सर्वजण घोषणा देतात, आबासाहेबांचा हुकमाच्या राणीचा विजय असो, अशा घोषणा देत असतात. ते बघून जो इंद्रजित असतो त्याला खूप राग येतो. आता येणाऱ्या भागामध्ये काही इंटरेस्टिंग घडतं हे बघण्यासाठी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.